हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत रोजगार सेवकांचं निवेदन दिलंय. हिंगोली जिल्ह्यातील रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळाने विविध मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध मागण्यांचा सकारात्मक विचार करण्याचं यावेळी आश्वासन दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळाने विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. तर याप्रसंगी निवेदनातील मागण्यांचा सकारात्मक विचार करून लवकरच रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या समस्या मार्गी लावण्याचा शब्द यावेळी उपस्थितांना मुख्यमंत्री शिंदे यांनी दिला. काही दिवसांपूर्वी आमदार संतोष बांगर यांनी हिंगोली येथे केशवांना नाईक यांच्या नियोजनाखाली रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा संवाद मेळावा घेऊन त्यांच्या समस्या मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे मांडणार असल्याचा शब्द रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता आमदार बांगर यांनी रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची मुख्यमंत्री यांच्याशी भेट घालून देत केली आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Parshuram Jadhav, news today twenty four.